तर इकडं मी बनवला आहे चिकनचा रस्सा, एकदम झणझणीत छान.
50-50 मला सांगायचं मी स्वतः 3,000 रुपये घालवले आता या एवढ्या कुठं कुठं टाकले?
इकडं बनवलंय चिकन सुक्क, तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालं. आणि इकडं बनवली बिर्याणी. हो, सुहासचं काम चालू आहे.
गोष्टीच्या अलीकडे. अरे मला
किती भरली त्यातलं?
काय बोला, या गोष्टीला 1800 रुपये तर 3,000 रुपये. किती टोटल किती घालवले?
बापरे, एवढं निघलं का?
बघ की, एवढं नाही गेलं.
रात त्यांनी काल पर्स घेतली आमच्या उरसातून. दाखवा आत्या पर्स. आता भाजीला जाताना घेऊन जाणार आहेत त्या.
लिपस्टिक कशी?
मागवा ना आता, बसे ना.
कधी वेगळी होती.
आत्या बोला.
पळाला तिथं मग काय बोलू?
बसा बसा लवकर, लाईट लावावी लागेल थोडी. हा.
बस इथं, इथं बस वहिनी जवळ
बोला.
काय कट केलाय तो?
इथं बस ना.
हा
पोरीसारखा कट करून आलाय.
चालतंय चालतंय चालतंय.
चालतंय का?
बरं, इथं आमचे दादा हेअरकट करून आलेत आणि आत्या म्हणतायत की मुलगीच दिसतोय माझं पोरग. दादा इकडे या जरा.
गोल कंगवा कुठे हो? हा कंगवा तुम्हाला काल मागत होतो.
मग मी तुम्हाला म्हणले ना पप्पांचा घ्या. तर हे दादा आमचे सारखे आरशात असतात, तर त्याचं कारण आहे त्यांची हेअरस्टाईल तुम्हाला दाखवते.
हेअरस्टाईल.
दादा इकडून
हो थांबा जरा जरा जरा
तुला माहिती ए
अंधार येतोय सगळा. हा आता येतोय
जरासं थांबा.
स्मिता, ए स्मिता, तुला माहित आहे का, पप्पा सुद्धा तसलाच कंगवा वापरत होते.
दादा, कर कर. हा दादा ते ठेवा.
हा झालं ना आता, बस की.
पप्पाचे गोल
माहिती आहे का, त्या काळी पप्पा असला कंगवा वापरत होते.
तर आता जेवण तर एकदम छान बनलंय चमचमीत, कधी खायचं असं झालंय.
गोल असायचे, मग असं गोल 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 करायचं.
मामा सुद्धा वापरून
पाणी पण पिऊ नको का आता?
मामाचे एवढे होते ना.
एक्सप्लेन करा हेअरकट
एवढे केस होते
तो फोटो नाही का होता
कुठनं, कोणाचं इन्स्पिरेशन?
त्याला म्युलेट बोलतो.
लहानपणाचा फोटो होता
हा
म्युलेट.
कुणी नेला काय होतं?
हा
म्युलेट.
तो बेल बटन साईज
फोटो कॉपी होते.
गो इन्स्टाला चेक
नाही का,
बेल
करा, नाही तर कुठं पण गुगलला चेक करा,
पॅन्ट साईज
हा
हा, त्याच्या पॅन्ट शर्ट आणि
तुम्हाला कळेल काय कट आणि काय नाही.
ठीक आहे.
ते आता नाही घ्यायचे, मोठे नाही, फिटिंगला असायचे पण एवढे एवढे आणि त्यात अंदर होतं.
मोठे मोठे MULLET. ऋषी घाबरत जातो.
हा
पाय कृषी बसले.
रात्री तुम्हाला आलती खूप एनर्जी, पण मला
बरोबर गेला डोळे काढले नाही.
नाही काय बरं आलं ना
लय झोप आलती.
नेल कटर घेतलंय चार पहिले.
मला. हा स्मित, ओ थांबा थांबा थांबा, आता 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 2
तुमच्या
एकदा बायडा त्यांना मी असंच घाबरवलेलं, त्या इथं राहिलं
मिनिटं. हा काल काय झालं ते सांगा ऋषी, तुमच्यासोबत काही केलं
तर आत्या टॉयलेटमध्ये गेलं आणि मी लाईट सगळं बंद करून मोबाईलचा टॉर्च तोंडावर असले हसत होत्या भारी.
ते लग्नाच्या वेळेस ना.
म्हणजे काय माहिती वेगळंच होतं, त्यांना बघून मला खूपच हसायला येत होतं. दादा हेच जर तुम्ही मागाशी आमचे कष्ट घेतले असते तर तुम्हाला 100 रुपये नाही 150 रुपये दिले असते.
हा ना, एवढी बिर्याणी करत आहे
देतो.
पोरगं तेव्हा नाही होतं.
आम्हाला बोलले तरी का? आम्ही आमची
बोलले तुम्हाला.
आपण सांगितलं
इथं ऋषीरावांची गाण्याची मैफिल चाललेली इथं, त्यासाठी थांबलेलं.
तिथं म्हणले असते गाणी.
सगळ्यांना चाललं होतं.
मला पण येत होती सगळी गाणी, तुम्ही म्हणत होते ते.
तुम्ही ऐकत होता होय?
हा, मी पण गात होते की आत.
जाम भारी गाणं लावली जाम भारी गाणी.
मग एक गाणं होऊन जाऊन दे ऋषी, हा एक गाणं, एक गाणं.
दादा म्हणा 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 ना.
ऋषी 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 ऋषी.
मी येणार होते, तुम्ही काय सेंड करताय का व्हॉइस गाणे म्हणून?
कोणचं?
म्हणा.
नव्हतं मला गाणी.
ऋषिकेशन ते दोघं गाणी म्हणले.
दादा तयार होत आहेत गाणे म्हणायला.
मी येताना
मी ताल लावते, ताल लावते.
किती एवढे करून.
मगाशी कोणाचा फोन वापरत होत रे आपण?
म्युझिक देतो आम्ही का बॅकग्राऊंड गाणं लावू? म्हणजे त्यांच्यासोबत म्हणा.
हा, बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड नाही, तो तो असेल तरच मी म्हणणार. सोनू असेल तर म्हणणार, नाही तर नाही.
हो दादा, म्हणा चला.
आता फरमाईश.
आलेत की ते दोघं पण, चला.
फरमाईश आहे.
आम्ही देतो ना इथनं तुला.
नाही नाही, तो असेल तर गाणी म्हणणार.
जिथं फिमेल व्हॉइस असेल तिथं आम्ही.
हा.
डान्स बघितलाय का?
इकडं सोनू दादा पण तयार झालेत गाण्याचं.
ये.
आता खूप जास्त उठवलं.
मला माहिती यायचं
हा म्हणा, कुठलं चूज केलंय?
होऊन जाईल.
हो, बसा तुम्ही गप्प दादा.
लावला यायचं बॅकग्राऊंड लावला नाचून नाचून.
हो दादा म्हणा. ऋषी,
अरे ते अरे मग दुसरं कोण लावतो?
हा म्हणा.
दोघी म्हटलं ते youtube वर नंतर हे नाही म्हणणार, सरप्राईज मारलं.
चला, जयंती स्पेशल होऊन जाऊ दे. हो, तुम्ही टाळ्या वाजवा.
तुम्ही पण दोघी म्हणा. दोघांना बघू व्हिडिओ गाणं. तुम्ही तमाशा, तुम्ही तमाशा.
हा, तुम्ही बसा इथं. हा, तुम्ही इथं बसा, तुम्ही इथं बसा,
सूर लावताय.
तुम्ही हा, या सगळ्या.
तुम्ही इथं बसा, तुम्ही बसा वहिनी इथं बसा, या हो, इथं बसा, इथं.
हे पण हे मागे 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 घे, मागे घे. ए, सगळे एक
हा, ऋषी भाऊ, ऋषी भाऊ,
सगळेच म्हणा मग.
सगळे सगळे.
तुला काय हा ना, अरे मी आहे की इथंच.
अरे इकडे.
आता तुम्ही पण म्हणा.
ये हो गया स्टार्टिंग.
जयंती स्पेशल.
तिकडे बघ.
अरे
आमच्या भीमाचं
रामाचं
ए भीमाच्या संसारी
भीमाच्या संसार.
टिपूर चांदण.
भीमाच्या संसारी.
भीमाच्या संसारी.
ओ, हाईड नका हो.
मला लिरिक्सच येत नाही, लिरिक्स लाव.
आता कॉन्फिडन्स आलाय ना.
आणि इथं ठेव ना अरे इथं मोबाईल ठेव. आपण असं म्हणतो दाखवायचं आहे की फेल आहे, मोठं फेल आहे.
पण इथे लिरिक्सच लिरिक्स नाही येत विषय मला.
भीमाच्या संसारी
भीमाच्या संसारी कसा टिपूर
कसं टिपूर चांदण.
भीमाच्या संसारी
संसारी कसा टिपूर.
भीमाच्या संसारी कसं
वहिनी गाणे बोलत मला तुला सांगू.
ये आंखें बोलती है
ओ सनम, ओ सनम,
ओ सनम, ओ सनम, ओ
ओ
ओ
मेरे
मेरे
मेरे.
सनम,
मोहब्बत के सफर में ये सहारा है वफा. तर आज आमचा उरसात जाण्याचा दुसरा दिवस आहे आणि सगळे निघाले. असंच बघ रे.
हे कसलं गाणं आता?
इकडं सव्वा आत्या आणि बायडा आत्या.
चादर बिदर काय घेत होते?
चला उरुस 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 उरुस, पाच का दो उरुस, पाच का दो उरुस.
मला घेतो तुम्ही पुढे चाला म्हणजे थांबायला का?
चला कुठे जायचं सरळ ना?
चौकात जायचं साडेसात.
चला चला. उरसात फिरून आले ते पोरं उसाचा रस पितात.
हायड्रेट होऊन जाऊ जरा थोडं.
हो
आणि सांगते ते व्हिडिओ का
ठेचा नाही आहे.
नाही का? दिला असं असं. हम्म?
पाण्याची बाटली.
भेळ घ्या भेळ. तिखट लागणार ते.
लागते वडापाव. चलो वडापाव आणि भेळ खाऊन सगळे मस्तानी खायला चालले. बाजार आत्या कुठे आहेत? आत्या नाही आला?
बरोबर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर आमच्या बायडात्या आणि सव्वात्या घरी गेल्यात कारण त्या दमल्या होत्या आणि आम्ही फक्त 5 जण
काही गाणी अशी आहेत की ही गाणी रसिक प्रेक्षकांना एवढी भावलेली आहेत की त्या आज ट्रेंडिंगला जाऊन पोहोचलेले आहेत.
लावणीचा कार्यक्रम बघायला.
वेगवेगळ्या रील्स आपण त्या पाहिलेल्या आहेत. तीच ही पिचली माझी बांगडी यानंतर सादर होणार आहे आणि ते गीत, ते नृत्य सादर करण्यासाठी मी पुन्हा एकदा आमंत्रित करणार आहे.
सोनूदादाचं फेवरेट गाणं आहे. सोनूदादाचं फेवरेट गाणं लागले.
दादा दादा शिट्ट्या बिट्ट्या वाजवा ना. चला, ह्या तिघांची चालली आहे चिडवा चिडवी आणि उरसात मस्त एन्जॉय केलाय आणि आता आलोय आम्ही घरी कारण पप्पांचे येत होते फोन, आम्हाला बघायचे होते अजून कार्यक्रम.
झालंय आता सगळं, आता चाललोय. सोनू दादा उचकले झाले.
सोनूदादा उचकले ते. सोनूदादा फार
संबंधच येत नाही, संबंधच येत नाही,
सोनू दादा, सोनू दादांना चिडवतायत सगळे.
सोनूदादा.
संबंधच येत नाही.
दादा तुम्हाला काय वाटतं, आपण पप्पांची बोलणे खाणार की कसं?
नाही नाही नाही,
जेवायला आले नाहीत सगळे म्हणून.
बाय बाय, लॉग इन करा आता.
तर आत्या आल्यात सुकट घ्यायला.
चांगलं बस.
चांगले दादा.
ती सफेद आहे, ही लाल आहे. तर मग आता हे काय, आता ही सफेद आले म्हणून हे सफेद आहे. 2 दिवसांनी परत परत तेच
घ्या की अर्धा किलो. बरं,
आणि ते
ते 100ला बस.
ही पावशेर करा.
हा,
आणि
हे किती?
हे कसं बनवायचं? सुकट सारखं
असंच भाजीसारखं ते काकांना आवडतं, त्यांना पहिल्यापासून आवडतं.
मासोळी.
मासली म्हणतात त्याला.
अरे मला पण सुकट आवडते. चला, आत्याने भरपूर मेनू घेतलेले आहेत.
ते मी एकदा नाही का नेले होते, आतापर्यंत खाल्ले होते ते.
हा, त्यांनी एवढा माल घेतलेला आहे.
कधी नेले होते बघ.
चलो आम्ही आलोय तळ्यावरती फिरायला. तर ह्या दोघींचं मी फोटोशूट केलं. <laughs> बहिणी बहिणी थांबा जरा. आणि इकडं आपली पोरं चालली आहेत सगळे बोटिंग करायला. तिथं नंबरला थांबलेली आहेत ती लोक. बघू कशी बोट आहे. अयो मम्मी मम्मी.
हो, तुम्ही पडता, तुम्हाला येते.
नाही, हे पुढं चाललंय का?
लांबून तिकडून.
सर काय माझा शॉट घालवला तू.
कोणी आले की त्यांना आणायला नवीन स्पॉट झाला.
आणि अजून आपण पार्सल करणाऱ्यांना पण
राहील बरेच वर्ष.
New boating spot at Talegaon.
किती वेळ आहे?
15. बापरे.
हळूहळू जाऊ दे रे, हळूहळू जाऊ दे.
पॅडल बोटलाच परमिशन मिळाली का? बाकी परमिशन नाही आहे.
नाही, ते हात सरळ कर ना आता. सरळ कर, सरळ सरळ सरळ.
जेटवाली.
इकडे इकडे. हा, दोन्ही साईडला फिरव. इकडे इकडे.
ये हात बुडवते याचा.
अपोजिट डायरेक्शनला जाते.
पाण्यात हात बुडव. नाही.
चला, हे बोटिंगला गेलेत आणि आत्या आपल्या बसले तर तिकडं मस्त. <laughs> एवढ्या लांब का बसले? चुकीचंच चालवायला लागले ते. सांगताना ऐकलं नाही त्यांनी नीट, आणि तिकडे जाऊन मग ते त्याला हे आहे ना वळवण्यासाठी असं असं लेफ्ट राईट.
टर्न घ्या, हळूहळू टर्न घे, नाही एका साईडला जाते.
हा, मारतय.
आपण
बघे मोन्या.
अरे बोला जरा, असा काय ब्लॉगिंग करा जरा, बोला तुम्ही.
थांबा थांबा थांबा.
सगळे घामे मारू का?
जोरात जरा आत्या हला थोडं.
निघाले.
नाहीत निघालेत ग, म्हणून ते जड जाते खाली.
आता दुसरीकडे बसा.
त्याच्यावर बस ना मग. त्याचं.
यातलं काय येतं तुम्हाला?
ते पण करते, सगळं करते आपण.
हा करा मग, करा ना लवकर. चला, या दोघी बहिणींचा बघा काय चाललाय ताळमेळ.
त्याच्यात काय का? दोन्ही पाय इकडं.
बाहेर आत्यांचे गुडघे दुखतात.
आता पायऱ्यावर यायला पाहिजे बरं का माझा.
आत्यांचा एक पाय इकडे येतच नाही.
काय ना.
आत्या उभे राहा, उभे राहा.
हा.
हा मग तो पाय इकडे टाका. पडत नाही. हा व्हेरी गुड. आता करा.
हा, आता कसं करायचं?
ते सीट मागं ढकल, जा मागं, पाय सरळ कर, जा मागं.
नाही ना होत.
सरळ का पाय इथं घे ना जोर लावून, जा मागं.
पायाने जोर लावा ना, पायाने हाताने.
नाही बघा.
इकडे बघ माझ्याकडं.
हा.
हा पाय
नाही होत.
आता मी ढकलू का?
नाही होत नाही ना.
करा ना थोडस ट्राय करा.
तू सीट मागे, सीट मागे घे,
यांनी जोर लावा ना.
अगं लावलं की
सीट मागे घे की.
अहो, शिकत नाही होत वर. का जाम बसलं काय माहित. नाही होत बाई.
आता इकडे येतो, हे वाला करा.
आता हात खाली झालं, मला तुझ्या खाली येतच नाही.
चला, ही पोरं कधी येतात? अंधार व्हायला लागला.
आता येते
माहिती नाही,
येते माझा हात पकडू का?
पडून काहीतरी उद्योग करतील आत्या.
तुझे पायच पोचणार नाही.
आत्या बसा की कम्प्लीट माग सारखं.
बघ बरं काय करते मला पकड.
मी पकडते माग. तुमच्या वजननी मला नाही होणार.
तिथं आहे बारीक, तिथं बसते.
हा बसा. हाईटचा प्रॉब्लेम
तिथं पुढे जात नाही.
आहे तिथं बरोबर
आहे, यांची हाईटच पोहोचत नाही.
हा, बस.
खरंच आहे इथं बसते. आहे ते जरा कमी.
मी तर मला पुढेच जात नाही. आमच्या इथं हे कसं राहिलं.
कसं करायचं गं?
हा ओढा खाली खाल.
मी नाही जात नाही. घे खाली.
आत्या ब्लॉग बघून म्हणतील बायडा बाय कुठे.
अरे अरे.
आणि आता एक्सप्रेशन असले देतात ना. भाल.
इकडे पण नाही होतच नाही मला.
आत्या बास करा, चुकीचं करून पण दुखतं अंग.
वर आले तर बाय माझी.
उठा.
मला ते गोल फिरवायचं पाहिजे होतं, ते लय आवडतं मला.
फिरा चला. चलो तर तळ्यावरून आमचा सगळा ग्रुप आलेला आहे इकडं काका हलवायच्या इथं खाऊ गल्लीला. चला दादा चला. तर आमची मेहफिलने ऑर्डर केली आहे पाणीपुरी चाट. हा
नाही जाऊ.
तू ऑर्डर दिली ना, तू तिकडेच आहे.
वाव मोमोज. हा पनीर हाय.
कुठले?
घ्या मग उचला आत्या, उचला. पुढे या, खुर्ची घ्या पुढं. झालं.
हाय हाय चम्मच राहू दे.
वा मस्त दिसतंय, खतरनाक. कोणता गोळा आहे हा?
काय नाही, बिन नावाचा गोळा.
चांगला आहे हात. हा तर तू आधी
दादा या की पुढं.
घ्या ना, घ्या ना. काय चालू आहे सगळी आपली लाईन लाईन पंगत लागली नाही पंगत भरपूर आहे अजून.
ताट नसतंय पण घ्यायचं असतं.
पैसे नंतर द्यायचे का?
तर इकडे यांनी मागवलंय चॉकलेट सरबत. पिलो, सांगा कशी टेस्ट आहे.
हो झाले.
दादा आपलं सांगा कशी टेस्ट आहे.
चहा लगेच.
ई.
घे चॉकलेट सरबत घे.
हे बघा सोनू दादा बघा, त्यांचं पोटच भरत नाहीये.
सोनूची सांगितलं ती चॉकलेट.
दादा सरबत फसला बोलतायत.
दादा रिव्ह्यू देते खास. कसं आहे?
बदलू का?
चला खाऊन पिऊन आत्यांनी सुकटचा बाजार घेतला सगळा आणि मग आम्ही आलो. बायडा आत्यांचे पाय दुखतायत बिचारे. सहज इकडे गाडीला
धूम मचाले धूम अरे धूम मला मग म्हण
चाले धूम धूम ए धूम बचाले
दादा मग
धूम चाले धूम मला मग
तुम्हीच बोला तुम्ही.
धूम म म
ए तुमच्या माल आहे.
दादा आत्ताच तुम्ही सांगा, सगळं मी सांगते.
ब्लॉग बंद करा मग बोलतो मी.
हे काय कॅमेरा शाय का होतोय तो?
ब्लॉग नाही, तुम्ही सांगा.
असं कॅमेराच नाही.
ब्लॉग बंद करा मग बोलतो.
काय की तू चलिया, तू चलिया.
तू चलिया या.
अ अ
बोलत होतो दुपारी, आठवलं? आसान ही यहाँ आशिक
अगं बाई.
आशिक को जाना टूटा है दिल
हो जाना अरे यार गप झालं तू. सबको बेटा जाना, आशिक को मिलती है उनकी सौगातें, सबको ना मिलता ये
दादा फुल आट आहे.
मिलता है खजाना.
खजाना. खजाना न न
ना आलं म्हण.
ना ना करते
झाले झाले
झालंय
प्यार.
झाले झाले का?
झालंय.
ओ मगाशी तुम्ही
झाले ते बोलले,
आम्हीच बोललोय
म्हणले नाही.
आम्हीच म्हणले ते.
मगाशी नपासनं.
ना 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 रे ना रे ना रे ह सड्डे ना.
हो नाही नवम मला मी म्हणतो.
ह्या टीम वरती दोन भेंड्या चढलेल्या आहेत.
हो एकच चढली आहे,
ओ दोन दोन.
दोन दोन
एकच
एवढं लवकर थोडीच असतंय, जरा वेळ असतो 1 मिनिट.
चालले.
पण आपले सोनू दादा लाजत लाजत काय ना, आपली टीम एक नंबरला आहे.
सोनू दादा एक गाणं गात नाही, सोनू दादा शांती.
गाता रहे माझा दिल, माझा दिल ते बाबराचं गाणं आहे ते.
मेरा दिल बादल बहरा है. अरे नाही, पहिले हिंदी आहे खरं तर.
अरे ते गात रहे माझा दिल, तू ही माझी मंजिल, यही गीत आहे यही बीते ना पल.
गाता रहे मेरा दिल कभी बीते ना ये रातें, कभी बीते ना ये दिल गाता रहे
न म्हण.
जा
पुढं बोलणं बस.
बोल चूड़िया बोल कंगना, हाय मैं हो गई तेरी साजना, तेरे बिन मैं लगता मैं तो मर गया.
तेरी सजना, तेरे मैं तो मर गया.
ले जा ले
ले जा ले
ले जा ले जा.
जा.
जा सोनी, ले जा ले जा.
सोनी ले जा ले जा. घ्या परत ये मी
ज आले, ले जा ले
काय आलं काय आलं?
ज ज म्हणजे ज.
जा.
काय होत आपलं जीव झाला याडा पिसा रात रात चावल
रात रात जागरे.
हे फ्लॉप सिंगर आहेत.
जादवंतरी कोणी स्वप्नात आलं मनी, हा
गरी कधी सपनात आलं कोणी.
होऊन जातं पुढे पुढं.
स्वप्नात आलं मनी, तुझा इंचू मला चावला
तुझा फिरतीचा हा इंच मला चावला. चावलाच घे, पुढे नाही त्याचं.
पळून वाटमध्ये लागली तरी मिळून माझ्याकडे पाय
बासकी येत नाही पुढचं, तेवढंच मन.
चावला चावला, लच लच आहे.
जसे
पाहना.
तुझा फिरतीचा हा इंच मला चावला.
ते पुढ घेतलं कुठं?
उरसाला आलेली मंडळी चालली आज फायनली. पप्पा चिडले. नशीब बसलो जेवायला. 3 दिवस झाले घरी जेवायला नाही आम्ही संध्याकाळी.
हा का?
हा काल पण परवा पण.
नाही नाही.
हा बाय बाय आत्या. आता दादा पुढच्या पाडव्यालाच येतील. घ्या मग काळजी. जा मग काका हलवायला एकदा. बाय.
Bye bye bye.
बाय.
बॅगा नीट पकड.
हा, पकडते.
चला, येऊ का?
हा, चला.
गुड नाईट आता.
बाय.
गुड नाईट.
करा आराम मस्त. 3 दिवस लय थकलो.
नाही, आता करमत नाही गेलं की सगळे.
आता जाऊ दे आता. उलट तुला म्हटलं रात्री थोडा वेळ झोपशील, मग सकाळी जरा फ्रेश. उलट सकाळी गेल्या मग दिवसभर करमणार.
ओ दादा, सावकाश जा का. हो हो, बाय. फोन बिन सगळं घेतलं का? रडू नका.
माझा फोन ठेवून.
दिल्या घरी सुखी राहा, रडू नका. बाय. हा, बाय बाय.
हा हा.
चला, आजचा ब्लॉग इथंच पूर्ण करूया आपण. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. बाय.